गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यातील कोहमारा गावातील SP rice mill यांना जिल्हा मार्केटिंग फेडरेशन मार्फत CMR साठी दिलेल्या धानाची भरडाई न करता ते थेट छत्तीसगडमध्ये विक्रीसाठी पाठवण्यात येत असल्याचा प्रकार उघडकीस आलाय. ही माहिती मिळताच देवरी पुरवठा निरीक्षक धीरज पुरी आणि पुरवठा अधिकारी SS Rathod यांनी तातडीनं कारवाई करत देवरी येथून छत्तीसगडकडे जाणारा ट्रक अडवलाय. चौकशी दरम्यान ट्रक चालकानं सांगितले की हे धान कोहमारा गावातील SP rice मिलमधून न नेता थेट छत्तीसगडला नेण्याच्या सूचना मिलच्या मालकानं दिल्या होत्या. त्यावर पुरवठा अधिकाऱ्यांनी ट्रक ताब्यात घेऊन देवरी तहसील कार्यालयात जमा केलाय. गोंदिया जिल्ह्यात यंदा जिल्हा मार्केटिंग फेडरेशननं आधारभूत धान खरेदी केंद्रांवरून खरीप हंगामात 24,136 क्विंटल धान खरेदी केली आहे. हे धान CMR अंतर्गत राईस मिलमधून भरडून परत देण्याच्या करारानुसार मिल मालकाकडे सुपूर्द करण्यात आले आहे. मात्र धान भरडाई करण्याऐवजी हे चांगल्या दर्जाचे धान छत्तीसगडमध्ये विक्रीसाठी पाठवले जात असल्याचा धक्कादायक प्रकार सध्या समोर आलाय. विशेष म्हणजे मिल मालक बाहेरून कमी दर्जाच्या तांदळाची खरेदी करून CMRच्या नावाखाली गोदामात जमा करतात आणि पुरवठा अधिकाऱ्यांच्या संगमतानं हे धान मोफत धान्य योजनेअंतर्गत रेशन दुकानामध्ये वाटले जात आहे. यापूर्वीही देवरी उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांनी गोंदियातून छत्तीसगडला जात असलेल्या 5 ट्रक देवरी चेकपोस्टवर पकडले होते. त्यामुळे या प्रकरणात मोठ्या गैरव्यवहाराचा संशय व्यक्त केला जात आहे. कोहमारा येथील SP rice मिलचा करार जिल्हा पणन विभाग आणि जिल्हा पुरवठा अधिकारी रद्द करणार का? या प्रकारावर काय कारवाई केली जातं हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Garja Maharashtra 24 news करिता प्रशांत उके, अर्जुनी मोर, गोंदिया.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.